मंडळी नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. दोन दिवसापूर्वी अहिल्यानगर बुल्ले गावात कचरा वेचक ज्या महिला आहेत त्यांना अमानुष पद्धतीने मारहाण केली. मंडळी, ह्या ज्या महिला असतात आपल्या पोटासाठी त्या काम करत असतात, कष्ट करत असतात. दोन टायमाचं नाही जेवायलासाठी, एकच टायमाचं जेवण करण्यासाठी ह्या अशा महिला कष्ट करतात आणि आपण त्यांच्याकडे तुच्छतेने बघतो, रागाने बघतो. हे कितपत योग्य आहे? हे समाजासाठी घातक आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर आज महाराष्ट्रामध्ये दररोज अशा घटना घडतात. प्रत्येकजण रागाच्या भूमिकेत असतो, समंजसपणाची कोणीही भूमिका घेत नाहीत, जेणेकरून हिंसा ना होणार, वाद ना होणार, राग ना होणार. परंतु प्रत्येकजण एकमेकाला तुच्छतेने बघत आहे आणि समजून घेत नाहीत, म्हणून समाजामध्ये ह्या अशा घटना घडतात. आता ह्या ज्या महिला आहेत अशा पद्धतीने काम करतात, कचरा वेचतात, परंतु त्यांच्याकडे आपण तुच्छतेने बघतो, त्यांना अमानुष पद्धतीने मारहाण करतो. एखाद्या व्यक्तीकडून चुकीची कृती होऊ शकते, पोलीस यंत्रणा असेल त्यांच्याकडे तुम्ही जा, तक्रार करा, परंतु अशा पद्धतीने मारहाण करणं चुकीचं आहे. मी सांगू इच्छितो की या महाराष्ट्रात, या देशात दररोज मारहाण होत आहेत, अशा अनेक घटना होत आहेत ज्या हिंसाच्या आहेत, परंतु हे तुमच्या आमच्यासाठी घातक आहेत. ह्या अशी जी व्यक्ती समाजामध्ये जे फिरत असतात त्यांना कुठे प्रवाहात आणण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद.